माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जनवात्सल्य या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सोलापुरातील जनवात्सल्य या निवासस्थानी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा माकपला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळात नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, व्यंकटेश कोंगारी, कुरमय्या म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, मोहम्मद हनीफ सातखेड, शंकर म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, दाऊद शेख, नरेश दुगाणे, विक्रम कलबुर्गी, मोहन कोक्कुल, अरुण सामल, श्यामसुंदर आडम आदींची उपस्थिती होती.
काँग्रेस कमिटीचे माजी केंद्रीय गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी राज्यपाल नामदार सुशीलकुमार शिंदे यांची भेट जनवात्सल्यावर कॉम्रेड MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने घेतली. त्यावेळेला सोलापूर शहर मध्य ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीच्या वतीनं सोडा असं आग्रहाची विनंती केली. त्या विनंतीनुसार त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली. 2004मध्ये प्रकाश यलगुलवारला तिकीट दिलं असतानाही हायकमांडवरनं आम्ही आडम मास्तरला त्यावेळेला निवडून आणलं. याही वेळेला आम्ही आडम मास्तरला महाविकास आघाडीच्या वतीनं जागा सुटेल आणि त्यांना आम्ही निवडून आणण्याची ग्वाही देतो, अशा पद्धतीचं त्यांनी मतप्रदर्शन केलं.